हा विद्यार्थी मित्रांनो, इकडे लक्ष द्या. आपण पाठीमागच्या तासाला नियमित आकृतीतील त्रिकोणांची संख्या कशी मोजायची हे पाहिलं. आता आपण या तासाला आपल्या समोर जी आकृती आहे या आकृतीमध्ये पायाचेही भाग पाडलेले आहेत आणि बाजूचे सुद्धा भाग पाडलेले आहेत. आणि मग अशी आकृती जर दिली असेल तर त्या आकृतीतील त्रिकोणांची संख्या कशी मोजावी? कारण आपण पर्याय जर पाहिले तर संख्या खूप मोठी आहे. 25 आहे, 2 नंबरला 28 आहे, 3 नंबरला 30 आहे, 4 नंबरला 32 आहे. आणि मग या आकृतीमध्ये त्रिकोण मोजणं खूप कठीण जातं. आपण गिरवून जर त्रिकोण मोजायचं म्हटलं, हा एक झाला, हा दुसरा झाला, तर आपल्याला ते लवकर समजत नाही. पण ट्रिकच्या रूपानं आपण अगदी एका मिनिटाच्या याचं उत्तर काढू शकतो. कसं काढायचं पहा. पहिल्यांदा जे पायाचे भाग आहेत त्या भागाला क्रमांक द्यायचे, 1, 2, 3, 4. आता जसे पायाचे भाग आहेत हे 4, तसे बाजूचे भाग किती आहेत मोजायचे. तर बाजूचा हा एक भाग झाला, हा दुसरा झाला आणि हा तिसरा.
एक, तिसरा,
म्हणजे यातली मोठी संख्या कुठली आहे? 3.
3.
आता काय करायचं पहा, पायाचे जे आपण नंबर दिलेले आहेत त्याची आडवी बेरीज करायची. 1 + 2 + 3 + 4 is equal to, याची बेरीज किती आली?
10. 10.
10. आणि याच्यातील जे बाजूचे आपण भाग मोजलेले त्याच्यातील मोठी संख्या घ्यायची आणि या संख्येला त्याला गुणायचं.
3.
10 गुणिले 3 बरोबर इतकं सोपं आहे.
30.
या आकृतीमध्ये किती या ठिकाणी त्रिकोण आहेत? 30. म्हणून पर्यायी उत्तर कुठलं येईल बरोबर?
3.
Very good. आता बाजूच्या आकृतीमध्ये आपण किती त्रिकोण आहेत हे मोजणार आहे. तुम्हीच उत्तर या ठिकाणी काय करायचं आहे सांगायचं आहे. फक्त मी आता क्रमांक देतो. पायाला 1, 2, 4, 5.
3,
आता बाजूचे भाग पाडलेले 1, 2, 3, 4. आडवी बेरीज करूया.
1 + 2 + 3 + 4 + 5
Is equal to
15.
बघा चेक करा. 1 + 2 3, 3 + 3 6, 6 + 4 10 +
10. 5 15.
15.
Multiple 4.
मोठी संख्या किती आहे?
4.
15 चौक. करेक्ट आन्सर पर्याय समजलं का सर्वांना?
2.